नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. माझा जीव जळतो, माझा जीव जळतो. तर भावानो, आता आज मला नवीन विषय काय आहे मला नक्की सांगा. आज विषय नक्की म्हणजे तुमच्या सगळ्या आवडत्या सगळ्यांचा आवडता आहे, माझा आवडता आहे, तुमचा आवडता आहे, अख्ख्या पब्लिकचा आवडता आहे, अख्ख्या महाराष्ट्राचा आवडता म्हणजे आवडता आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की कमेंट करा. बाजूला घंटी आहे ते दाबा, तोडा फोडा भुका करा, काही पण करा, पण तो काहीतरी करा त्याला. बाजूला ते ते क्लिक केल्यानंतर ऑल येतं, ऑलला सिलेक्ट करा आणि नक्की माझा चॅनलला जे आहे भरभरून प्रतिसाद द्या. त्याच्यात माझं कॉमेडी असते, थोडंफार कॉमेडी कॉमेडी करून मी रोस्टिंग करते, कधी कधी काय रिॲक्शन देते कुठल्या व्हिडिओवर. जास्त कॉमेडीमध्येच असतं, भ- भलतं माझं डोकं बिकं सटकलं मग त्याची मी सगळी वाट लावते, तसं आहे. तर मैत्रिणींनो, आजचा हा माझा विषय आपल्या सर्वांचा आवडता दादाचा. आज मी दादाचा व्हिडिओ कितीतरी दिवसानंतर पाहिला बाबा, एवढ्या दिवसानंतर पाहिला, विचार नाही करू शकत तुम्ही. परवाशी एक मी कोळंबीचा वडी व्हिडिओ पाहिला, तर असा डोळ्याला लावून असा असा करत होता. मला वाटलं काय दुर्बिणीने समोरच्या काकूच्या सुनेवर लाईन मारतो का, तर बघितलं काय नाही, ते कोलंबी बघायला. एवढा एक्सपर्ट आहे, एवढा एक्सपर्ट झाला आहे दादा, तुम्ही विचार नाही करू शकत, एवढा एक्सपर्ट झाला आहे. म्हणजे त्याला कुठलीही पण माशी द्या, बाशी द्या, कुठली द्या, त्याला असं बरोबर कळते. ही टेक्निक तुम्ही पण जर दादाकडे झोपडी स्टेमध्ये जात असाल तर नक्कीच बघा. त्याने दिलेले प्रॉन्स आता बघा डिफ्रीजरमध्ये जमा करून ठेवलेले आहेत, तेच उद्या परत तुम्ही यायच्या अगोदर असं डिफ्रीमध्ये ठेवून त्याने दिलेले ट्रिक तुम्ही लक्षात लक्षात ठेवा, म्हणजे नक्की लक्षात ठेवा. जर ते प्रॉन्स आहे ना असे रबरासारखे तुटत असतील तर ते बाशी हाय. मला एक सांग दादा, तुझ्या बायकोला एवढं सगळं आवडतं आणि तू सगळं हा कच्चा प्रॉन्स या तोंडात दाखवत होता. मी तर मला तर असं वाटलं काही एक पावली काही पडली आहे का, ते मातोश्रीला वागता येत नाही, आता मातोश्रीने शोधली असती ही आळशी, हिला ही कुठून शोधणार, बरोबर आहे की नाही मित्रांनो. त्याच्यानंतर टेबला घेऊन फिरतात आणि कुठे पण जातात, तिथे मस्तपैकी दाबून खातात. जाताना भेळ काय चपाती भाजी घेतात, खातात, लोणचं घेतात, खातात आणि एवढी स्तुती करतात सुनेची. पहिली सासू बघितली मी, म्हणजे एवढी स्तुती करते, म्हणजे अरे चढवायचं हो, चण्याच्या झाडावर चांगली झाली नाही तरी चढवायचं, मग चांगली करतात, करते ती, तिला अजून हे होते काय म्हण एन्करेजमेंट येते की. मी परवाशी एक व्हिडिओ केला होता, माहिती आहे का मैत्रिणीनं तुम्हाला? नाही माहीत.
मला यूट्यूबमधून एक प्र आला होतं सजेशन की तुम्हाला असं असं एक प्रश्न विचारला आहे, त्याचं उत्तर द्या. आणि आज उत्तर दिलं आहे बाबा, पण ते सगळं खोटं आहे बरं का. याची लफडी, हा थर्ड क्लास आणि तो तिची लफडी काढतो. मग दुसऱ्यांची लफडी दाखवताना स्वतःची लफडी दाखवायला पाहिजे. हा काय बोलला, हा काय बोलला त्या व्हिडिओमध्ये की सासू आणि सुना दोघे बसून गॉसिप करतात, चुगल्या करतात. मग ह्याच्या तोंडातून आलं की सासू आणि सुना चुगल्या करतात, बरोबर. मग तिला राग आला. मॅडम बोलतात नाही नाही, आम्ही ह्याचं त्याचं नातेवाईकांचं असं बोलत असतो. नातेवाईकाच्या घरी मुलगा झाला, मुलगी झाली, याच्या घरी याचं लग्न झालं, त्याच्यात हा काय बोलतो, आम्ही तिच्या एंगेजमेंटला नाही गेलो, आम्ही यांच्या एंगेजमेंटला नाही गेलो, ह्याची लफडी होती, त्याची लफडी होती. अहो दादा, याची त्याची लफडी काढण्यापेक्षा तुम्ही ते झोपडा स्टे हे हे रन करायला जेवढी लफडी करत आहेत ना, ते सगळ्यांना माहिती आहे. झोपडा स्टे रन करण्यासाठी जे तुम्ही लफडी केली आहे सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही तो पापलेटचा मासा दाखवून तुम्ही कुठला मासा दिला, आणि ते अंजल म्हणून, अंजल म्हणजे सॉरी, दादाचा विषय घेतला तर मला झोपच येते बाबा. सुरमईला काय काय बोलतो आणि काय ती सौंदर्या, ओ बाबा ती मच्छी मारग महाग असते, पन्नासला चार भेटतात आणि महाग असते. ओ बाबा, सौंदर्य एवढं सौंदर्य आहे की बायकोचं सौंदर्य गेलं. शेवटी दादा सगळ्यांचं वेट करायला लागला, वेट बोल मोजायला लागला. त्याचं एटी टू होतं म्हणे, मातोश्रींचं एवढं होतं म्हणे, हिचं एवढं होतं. मग परत मातोश्री बोलला की तुम्ही लग्न करा, तर बोलतो ती पातळ व्हायला पाहिजे. अरे ती पातळ व्हायच्या तुझं तर इथे केस पातळ झाले ते काय, तिचं पातळ सोड, ती तर सुंदर आहे, रूप सुंदर आहे, एकवीस वर्षाची तरणी मुलगी आहे, पण तुझं ते इथे समोर वरती पातळ झालंय ते काय करायचं. आणि शेवटी माझ्या प्रश्नाचं उत्तर पण व्हिडिओमध्ये दिलं की आम्ही त्यांच्या एंगेजमेंटला नाही काय गेलो, त्यांच्या लग्नाला नाही गेलो, त्यांची लफडी होती. हो का, त्यांची लफडी लोकांना सगळ्यांना माहिती आहे कोणाची काही लफडी असतात मैत्रिणींनो. हा ना, हा असाच करतो आणि लोकांचं ना लफडी काढतो. ह्याला स्वतःची आणि किती हे लोकांना गुंडळ आहे, लोकांना घ घरी बोलवतो. आता तर तिथे माश्या नाही काय ना तरी म्हणतो या या या, का ते फ्रीजमध्ये ठेवलेले मासे खायला का, या या इकडे या, आम्ही तुम्हाला हे करून देऊ. आणि दररोज बाई बायकोकडून की आईकडून एक एक डिशेस कर करतो. म्हणतो बघा बघा माझ्या माझ्या बायकोनी काल केलेला फोडणीचा भात सुंदर झाला आहे. ग्रीन सिग्नल, रेड सिग्नल, सगळे सिग्नल सिग्नलच देऊन बसा.
मैत्रिणींनो, मला तर खरोखर एवढं वाईट वाटलं ना की हा असा पण दुसऱ्यांची लफडी पण काढायला बसतो. म्हणजे किती निर्लज्ज माणूस आहे. आम्ही तिघी बायका आमची फजिती ऐका ह्यांनीच दाखवली ह्यांच्या व्हिडिओमधून. खरोखर मला ना म्हणजे हे लोक हे पण गॉसिप करतात, म्हणजे हिची लफडी त्याची लफडी, हां मग ह्याचं ह्याची ह्याची किती लफडी होती हं? ते नाही सांगणार. बिचाऱ्या लोकांकड जे लोक गरीब आहेत त्यांच्याकडे भिका मागायला गेले, त्यांच्याकडेच काही नाही आहे, तिचा नवरा नाही आहे, तिच्याकडेच पैसे मागायला गेले आणि म्हणतात की आम्हाला मदत नाही केली घर मागायला. तू किती तुझं चॅनल वा म्हणजे तुझ्या आईचं चॅनल होतं, त्या आईचं चॅनलला सोडून तू दुसरं चॅनल ओपन करायला हवं होतं. तीन तीन चॅनल होते तिकडे. तुझे भूताची स्टोरी सांगायची कुठली ते चॅनल, मग आईचं ते काहीतरी दुसरं चॅनल, हां असे तीन चार चॅनल मला दिसले. तुझं स्वतःचं चॅनल काहीच नाही झालं. तर असं डोळा असा डोळा केला आहे बाबा, त्याच्यात भुवयावरती केलं आहे. त्या तो फोटो बघताना असं वाटतं की एक नंबरचा टपोरी आहे तू, टपोरी. आता मला समजलं, ती एक बाई मला दररोज कमेंट करायची आणि त्या बाईचं मी एकदा मेल I D check केला. त्या बाईचा मेल I D check करताना ती तुझ्याच एरियाची निघाली. त्या बाईचं जेव्हा मी चेक केलं ती बाई तुझ्या एरियाची निघाली. मी फेसबुकमध्ये जाऊन चेक केलं त्या बाईचं नाव, जे आय डीमध्ये जी जो ईमेल I D होता तो ईमेल I D टाकला तिकडे, तर त्या बाईचं नाव आलं. आणि ती बाईचं नाव आल्यानंतर त्या बाईचं नाव मी फेसबुकला चेक केलं. फेसबुकला चेक केल्यानंतर ती बाई तुझ्या एरियाची निघाली आणि ती, ती तुझी एकदम कट्टर दुश्मन आहे, कट्टर. का का तुझी लफडी होती का त्या तिच्याबरोबर? तू काय तिला धोका दिला होता का? मला तर असं वाटतं. आणि तू दुसऱ्यांची लफडी दाखवतो. काय माणूस आहे बाबा. तिची तिची लफडी म्हणून आम्ही लग्नाला नाही गेलो, आम्ही नाही एंगेजमेंटला गेलो. ओ हो हो हो, वाह, मस्त आहे हा. ते कुकिंगचं चॅनल, रेसिपीचे चॅनल, त्याच्यात दुसऱ्यांची लफडी. शिका काहीतरी त्या मुलीकडे. तिच्या आईबरोबर कसं तरी राहते, काहीतरी लग्न केले, दुसऱ्यांची लफडी. म्हणजे तिचं आता जे लग्न झालेलं आहे ते दुसऱ्या कास्टमध्ये असू शकतं. मी कास्ट बिस्ट काय मानत नाही आहे. मुलगा चांगला असायला पाहिजे, बु चांगला कमवत असायला पाहिजे. असे फालतूचे ठुमकून ठुमकून चमकून ठुमकून ठुमकून नाटकं करणारे, लोकांना फसवणारे हे नाही असायला पाहिजे. मग मुलगा कितीही चांग काळा असला तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण बुद्धिमान असल्या पाहिजे. ह्याच्यासारखा नाही घरात बसला आणि ते झोपडी स्टे बांधलं, एवढं तर झोपडी स्टे बांधलं, तिथे एवढं लोक संडास करून जातात, तिथे संडासचा जो क काय म्हणतात ते खड्डा आहे तो पण एवढा मोठा नाही आहे, मग त्याच्यामुळे बिल्डिंगला पण प्रॉब्लेम. किती प्रॉब्लेम आहेत मैत्रिणींनो. आणि हा नुसता दुसऱ्यांची लफडी काढतो. ते तर आनंदात आहेत, खुशीत आहेत. तुम्हाला तर कोणतेही रिलेटिव्स नाही आवडत, कुठलेही रेली रिले म्हणजे एवढं एवढ्या वर्षापासून मी तुमचं चॅनल बघते, तर तुम्ही बोलून आणतात तुमच्या ते घरी, ते स्वखुशीने येत नाहीत. आले तरी तुम्ही तुमची बायको त्यांना एक हळद कुंकू नाही लावत, एक फूल देताना दिस लावत नाही. का? कारण ग्रीन सिग्नल आहे तिकडे, ग्रीन सिग्नल, रेड सिग्नल नाही. आणि तुम्हाला ग्रीन सिग्नलच आवडतो. बरोबर आहे की नाही मैत्रिणी? बाकीचं काही नाही. मला असं म्हणजे वाईट वाटलं त्यांना असं बोलताना, हिची लफडी, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या एंगेजमेंटला नाही गेलो. एकदम चुकीचं आहे मैत्रिणीने. याला काय हे नाही म्हणत. कुकिंगचं चॅनल आहे, कुकिंगचं चॅनल, आणि त्याच्यामध्ये दुसऱ्यांची लफडी काढत बसणे एकदम चुकीचं आहे. अजूनसुद्धा म्हणजे डोळे उघडा सबस्क्रायबर्स लोकांना, आणखीसुद्धा तुम्ही डोळे बंद करून बसलेत. अंधभक्त मंदभक्त यालाच म्हणतात. बाकीचं काय नाही मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. Bye bye.